प्रणय, तू दिवाळीच्या सुट्टीचा अर्ज केलास का रे? नाही, अजून नाही केला. का रे? दरवेळी तर सुट्टीमध्ये घरी जाण्यासाठी सर्वात जास्त तू उत्सुक असतोस, मग ह्यावेळी काय झालं? अरे, मागच्या वेळी ट्रॅफिक जॅममध्ये अडकलो, नेमकं सणाच्या दिवशी घरी पोहोचता आलं नाही. गावी जायचं म्हटलं ना की दोन दिवस प्रवासातच जातात. त्यात सणांच्या दिवसांमध्ये सगळे रस्ते नुसते जाम असतात, अडकून बसावं लागतं त्यात. अरे हो, मागच्या वेळी तू सांगितलं होतंस. पण तुला माहितीये का, यावर लवकरच तोडगा निघणार आहे. काय ते कसं? अरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्यभरात पाच हजार किलोमीटरचे रस्ते तयार होत असल्याची माहिती दिली. यामुळे राज्यातील कुठल्याही ठिकाणी पोहोचायचे असल्यास आपण सहा ते सात तासात पोहोचू शकतो. काय सांगतोयस यार, यामुळे चाकरमान्यांना खरंच खूप फायदा होईल. म्हणजे सणाला घरीही जाता येईल आणि सुट्टी संपताच वेळेवर कामावरही परत येता येईल. हो, इतकंच नाही, मुंबई ठाणेकरांना तर सध्या चाळीस मिनिटांमध्ये मुंबई ते ठाणे घोडबंदर रोडपर्यंत पोहोचता येणार असल्याचा विश्वास शिंदे साहेबांनी व्यक्त केला. अरे वाह, आपल्या मुख्यमंत्र्यांनी तर सर्व चाकरमान्यांचे टेन्शनच घालवले. मी पण लगेचच दिवाळीच्या सुट्टीचा अर्ज करतो.